चला प्रफुल पाटील लाईनमॅनचं काम बघा. घ्या शेवटचा सामना, आता काय 2 मिनिटं. आणि उत्कृष्ट अशी पकड, पहिलीच पकड, पहिलाच गडी गारद, पहिलाच हातरा, पहिलाच फटका, पहिलीच पनवती, पहिलीच अवदसा असं म्हणता येईल. क्रिकेटमध्ये कॉमेंट्री ऐकली होती मी कुठेतरी. आणि निलेश शिंदे काही सूचना करताना आम्हाला, ठीक आहे असू दे. पुन्हा एकदा विवान भंडारी, ज्याने मगाच्या सामन्यात सुद्धा चांगली कामगिरी केली होती, विवान भंडारी. आणि मला वाटतंय त्यांची उत्कृष्ट पकड दुर्वेश नवगरकर यांच्याकडून. सोडा सोडा सोडा. आणि राज, आणि तो राज करताना दिसतोय समोरच्या संघावर असं म्हणता येईल. काहीसं चित्र तसंच दिसतोय. आणि लोकेश गुंडा आमचे सहकारी मित्र बोलल्याप्रमाणे राज राज करताना. आणि पुन्हा एकदा हेमंत कांबळे, बघूया कुठपर्यंत थांबले. आणि दुर्वेशसाठी रुपेश गुंड यांच्याकडून 50 रुपयाची अशी घवघवीत अशी भरघोस अशी देणगी आलेली आहे, बक्षीस आलेलं आहे, सॉरी चुकीची दुरुस्ती. पाहूया कितपत राज करतोय, कुठपर्यंत राज करतोय. कृपया शाल नवीन आहेत, फाडाफाड करू नका. आणि रिक्त हस्ते परत त्याला प्रत्युत्तर म्हणून परत एकदा हेमंत. आणि हेमंत कांबळे मला वाटते रिक्त हस्ते परत, त्याला प्रत्युत्तर म्हणून परत एकदा राज, राज त्याच्या नावाप्रमाणेच राज करतोय. राज राजगुंड, नावातच गुंड आहे, दादागिरी तर करणारच असं त्याचं ठाम मत आहे. आणि असू द्या.
आणि रिक्ताचे परत आदू, आदू थर्ड रेड करो या मरो, do or die. आता पाहूया आदू कुठपर्यंत करतोय की मरतोय, पाहूया करतोय की मरतोय. आणि आदू याने अचूक असा कोपरा रक्षकाला टिपलेला आहे. आणि राज आणि राज थर्ड रेडसाठी पाहूया कितपत राज करतोय. आणि राज पुन्हा एकदा कुणाल कांबळे काहीशा विश्रांतीनंतर पाहूया त्यांना थांबवण्यात कितपत यश येते उसरोली संघाला, पाहूया. आणि कुणाल जोरदार अशी चढाई करत, चढाई लढाई करत. आणि टायमरवर लक्ष द्या जरा. मयुरेश घरात आमचे पंच अतिदक्ष आहेत, त्याचा काही विषयच नाही, ते मनातल्या मनात काउंटिंग करतात. तुम्ही फक्त ते समजून घ्या की मनातल्या मनात काउंटिंग करतायत. आणि राजाने एक असा मोहरा टिपलेला आहे. पुन्हा एकदा कुणाल कांबळे या मला पकडा असं सांगतायत. आणि दिलीप धीर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 501 रुपयाची भरघोस अशी देणगी गेली आहे. मंडळ त्यांचा शतश ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि छोटीशी हलकीशी दाद मागताना पण आणि खेळाडूंनी खेळाडू वृत्ती दाखवावी, खेळाडूंनी खेळाडू वृत्ती दाखवावी. उसरोलचे असो खेळाडू, खारमजगावचे असो, खेळाडू खेळाडू आहे. आणि मला असं वाटतंय कुणालाची पुनश्च पकड झाली, पुनश्च पकड झाली. आणि तुम्ही त्यांना काही आणि राजाने पुन्हा एकदा एक खेळाडू टिपलेला आहे. आणि त्याला बघितलं तर मगाचा हाच खेळाडू आदू, ज्याने मला दुर्वेशला अलगद असं टिपून दिलं होतं. आणि पुन्हा एकदा आदू उसरोलच्या प्रांगणात.
कृपया. आणि सामना मध्यंतरापर्यंत. विमान भंडारी पाहूया. आणि पुन्हा एकदा राज, राजने खरंच दाखवलंय की मी राज करतो, करू शकतो, करेन, कारण नावातच गुंड आहे. पुढचं तुम्हाला माहित आहे. आणि बघा बघा, मयुरेश घरत किती आतुलक्ष आहेत. टायमर चालू आहे तरी त्यांचं ते मनात काउंटिंग चालू आहे. तुम्ही असं समजू नका की टायमर बंद आहे. त्यांच्या आतमध्ये एक टायमर फिट केलेला आहे. आणि बोनस विमान भंडारी याने. बाहेर बाहेर करून कोणी बोलू नका, कृपया शांतता पाळा.
अरे, थंडीत लागते निष्पण वातावरण.
आणि कुणाल, कुणाल कांबळे. आणि third raid, do or die, करो या मरो. आणि कदाचित 3-4 खेळाडू वाद करू शकला असता, पण नाही. आणि पुन्हा एकदा कुणाल, कुणालने पण दाखवून दिले की हम भी किसी कच्चे गुरु के चेले नहीं है, आम्हीही तेच करू शकतो जे तुम्ही करताय. कसं? आणि पुन्हा एकदा राज, जसं राजने दाखवून दिलं होतं तसं कुणालही दाखवून देतोय.
त्यांचे आहेत.
लावली लावली हेमंतान लावली लावली.
आणि राज बाद झाला.
मी आता चार ह्याला मारला का? 4 मिनिटं, 4 4
आणि
4 4.
लोणाचा
दोन हेमंतदादा.
आणि राज याने एकाच चालीत दोन खेळाडू बाद केलेले आहेत. असू दे, पार्ट ऑफ जोक. आणि कुणाल कांबळे एक मोठा खेळाडू, मोठा खेळाडू. पाहूया, बोनस मारलाय असं सांगतोय पंच कितपत त्याच्या दादला प्रतिसाद आणि त्याने बोनस मारलेला आहे.
हो, दिला दिला तीनची.
आणि सामना संपला, शेवटचे 3 मिनिट पंचांनी घोषित केलाय. आणि राजाने सहज एक गडी बाद केलेला आहे.
नाही, पुरा आतमध्ये गेला पण.
आणि
नाही तर हो, याला दुर्वेशला युवान उठला. हो, युवानच उठला.
आणि राज पुन्हा एकदा
आपण
आणि राज बाद झालेला आहे.
2 मिनिटं. हा हा हा, ओके ओके, थांब. ए कुणाल दा. नाही तर हाय बरं थांबलाय. हाय पाठीचा.
बाहेरच कर रे.
बाहेरच हा इनुभाव आहे आमचा.
फायनल आपल्याला पाहिजे.
कवर.
आणि मला वाटतं सामना एकतर्फी झुकत चाललाय.
इनुभाव, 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 ए इनुभाव, टाइम.
पाहूया शेवटच्या क्षणापर्यंत काय होतं.
टाइम आहे, 1 मिनिट आहे.